की व्हायलंट आंदोलनाला भारतीय संविधान मान्यता देत नाही, स्वीकार करत नाही. जरांगेचा कित्ता आज माननीय उच्च न्यायालयासमोर वाचण्यात आला. कशा कशा प्रकारे घरं जाळल्या जातात, गाड्या फोडल्या जातात, कशा प्रकारे विटनेस्ड आहे सगळं भारत हिंदुस्थान सगळं. आणि त्या अनुषंगानं एक रिसेंटली जी घटना घडलेली आहे ती म्हणजे एका माळी समाजाच्या युवकाचा आंदोलनाला मोठं दाखवण्यासाठी खून करण्यात आला सोलापूर जिल्ह्यात पंढरपूरला. आणि तो खून नुसता खून नव्हता तर मराठा युवकांनी म्हणजे बलिदान दिलं असं सांगण्यात आलं की जरांग्याला मुंबईमध्ये येऊ देऊ नये, त्याला रोकावं, मुंबईला सेफ ठेवावं.
नाही, मला तशी अ, माहिती आहे, तशी शक्यता आहे. मी त्याला अधिकृत मानलेलं नाही आहे आणखी. अ, मी त्याच्या खोलात घुसतो की नेमकं हे खरं आहे का सांगणाऱ्यानं खोटं काय सांगितलं आहे, याबद्दलची मी त्याची शहानिशासुद्धा करतो आहे. परंतु मला खात्रीलायक माहिती मिळालेली होती की हे सत्य आहे की ते खूप मोठं अ, षडयंत्र आता रचणार आहेत. कारण मी त्यांना मॅनेज होत नाही, मी त्यांना फुटत नाही आहे. म्हणून काय करायचं तर मग काही अ, मराठा समाजाच्या जीवावर rajkarn करणारे, मराठा समाजाच्या जीवावरती मोठे झालेले, ज्यांच्या दुकानदाऱ्या होत्या ते सगळे बंद पडलेले, हे असंतुष्ट आत्मे म्हणूया त्यांना, हे खूप अ, यांना आतून अ, अ, मी खपत नाही आहे. आतून खूप यांना वाईट वाटतंय त्या गोष्टीचं अ, की हा विषय संपवायला निघालाय सगळा आता आरक्षणाचा, आणि यांना आरक्षण हा विषय कायमचा संपू द्यायचा नव्हता, असं यांच्या डोक्यात प्लॅनिंग होती असं मला वाटतंय. त्यामुळं सरकारनं आता त्यांना बहुतेक काही मंत्र्यांनी हाताखाली धरले.
Manoj jarange Patil यांनी लाखो मराठ्यांना घेऊन मुंबईत येऊ नये यासाठी बरेच राजकीय नेता वेगवेगळा प्लॅन करत आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. तर गुणरत्न sadavarte यांनी कोर्टामध्ये याचिका दाखल केली. मनोज जरांगे यांना मुंबई येण्यापासून बंदी घालावी, हे मुंबईमध्ये आल्यास मुंबईचे वातावरण पूर्णपणे बिघडलं जाईल, यासाठी सदावर्तेने कोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे. याच्यावरती मनोज जरांगे पाटील म्हटले, आम्ही सर्व marathi बांधव एकदम शांततेसाठीच आमच्या आरक्षणासाठी लढणार आहोत आणि मुंबईमध्ये आम्हाला कोण येऊन देत नाही तेही आम्ही पाहतो. पुढे मनोज जरांगे पाटील म्हणाले, आम्हाला मुंबईमध्ये येऊन न देण्यासाठी वेगवेगळे ट्रॅप केले जात आहे, कारण की सरकारला माहिती आहे मुंबईमध्ये आलं तर मराठ्यांना आरक्षण द्यावाच लागेल. पुढे मनोज जरांगे पाटील म्हणाले, हे सर्व marathi बांधवांसाठी शेवटचे आंदोलन असेल. जर आम्हा मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर सव्वीस जानेवारीपासून आम्ही सर्व आमरण उपोषण करणार आहोत. आम्ही कोणाला घाबरत नाही, आम्ही फक्त आमच्या marathi माणसांचा हक्क मागत आहोत. आंतरवालीमध्ये मराठा बांधवांबरोबर जे घडले ते जर मुंबईत घडले तर सरकार कोसळेल. मराठ्याच्या शांततेला गालबोट लावू नका. मराठ्याची शांतता तुम्हाला स्वस्थ बसून देत नसली तरीही आता हीच मराठ्याची शांत. जरांगे पाटीलांनी सर्व मराठा बांधवांना विनंती केली आहे, ही लढाई शेवटची लढाई, करो या मरो. मुंबईमध्ये जाऊन आरक्षण घेऊनच येणार, अन्यथा तिथेच शेवटचे प्राण सोडून देणार. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील वीस जानेवारीला मुंबईच्या दिशेने प्रवास करणार आहे. सकाळी नऊ वाजता लाखो मराठे आंतरवालीमधून मुंबईच्या दिशेने प्रवास करतील. या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये ज्याला चालणं शक्य होईल त्यांनी चालावे, अन्यथा गाडीमध्ये प्रवास करावे.
असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. प्रत्येक दिवशी दुपारी बारा वाजेपर्यंत चालायचं आहे, त्यानंतर गाडीने पुढील प्रवास करायचा आहे. आणि सव्वीस जानेवारीपासून मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी आमरण उपोषणाला बसणार आहेत.